PM श्री उर्दू शाळा क्रमांक तीन मध्ये आनंद मेळावा उत्साहात संपन्न, विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त सहभाग. pusad शहर नगरपरिषद हद्दीतील रहमतनगर येथील PM श्री नगरपरिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक तीन येथे आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या आनंद मेळाव्यात इयत्ता पहिली ते सातवीच्या एकूण पन्नास विद्यार्थ्यांनी पन्नास विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारले होते. विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान, उद्योजकता, आर्थिक व्यवहार आणि आत्मविश्वास वाढावा या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास विद्यार्थ्यांसोबतच पालकांनीही मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवीत कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले खाद्यपदार्थ विक्रीस ठेवत व्यावहारिक शिक्षणाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साबीर अहमद यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी PM श्री नगरपरिषद उर्दू शाळा क्रमांक तीनचे प्रभारी मुख्याध्यापक हमीद मणियार तसेच शिक्षिका बुशरा राणी, मसर्रत शिरीन, सय्यदा शबाना, आसमा आफरीन, शिरीन खानम यांच्यासह सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
माझं नाव अब्दुल हमीद अब्दुल गनी मनियार, PM श्री नगर परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक तीन, रहमतनगर, pusad. आमच्या शाळेत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आनंद मेळेचं आयोजन करण्यात आला. वर्ग एक ते सातच्या विद्यार्थ्यांनी या आनंद मेळ्यामध्ये सहभाग घेतला. तकरीबन पन्नास स्टॉल लावण्यात आले. वर्ग पहिला तर सातव्यापर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी आपला आपला सहभाग सहभाग नोंदविला आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पालकांनीही त्यांचं सपोर्ट केलेला आहे. आणि हे उपक्रम म्हणजे एक ते सात विद्यार्थ्यांसाठी बाबा व्यापार कसा करता येते आणि याच्यात उत्साह विद्यार्थ्याचा कसा वाढविण्यात येते, त्यासाठी दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेत हे आनंद मेळ्याचं आयोजन करण्यात येत आहे.